शिरोळ तालुक्यातील हेरवाड गावात तंटामुक्त अध्यक्ष निवडीसाठी दोन अर्ज आल्यानं वादावादी झाली. अखेर ज्येष्ठ मंडळींच्या सहकार्यानं बाळासो परीट यांची अध्यक्ष म्हणून तर गिरीश पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. यावेळी गावातील विविध प्रश्नांवरून आरोप प्रत्यारोप झाल्यानं वातावरण तापलं होतं. हेरवाड गावच्या तंटामुक्त समिती अध्यक्ष निवडीसाठी गावसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सरपंच रेखा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता सभेला सुरुवात झाली. यावेळी अध्यक्षपदासाठी बाळासो परीट आणि गिरीश पाटील यांचा अर्ज दाखल झाला. मात्र मतदान घेण्यावरून वादावादी सुरू झाली. दरम्यान ज्येष्ठ सदस्यांनी या वादात हस्तक्षेप करत तंटामुक्त अध्यक्ष निवडीमध्ये वाद होऊ नये यासाठी गिरीश पाटील यांना माघार घेण्याची विनंती केली. त्यानंतर बाळासो परीट यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याबाबतची घोषणा सरपंच रेखा जाधव यांनी केली. यावेळी गावातील विविध प्रश्नांवरून आरोप प्रत्यारोप झाल्यानं वातावरण तापलं होतं. गावसभेला उपसरपंच संतोष चिंदरकर, दिलीप पाटील, सुरगोंडा पाटील, संदीप परीट, रोहित माने, सुकुमार पाटील, बंडू बरगाले, सुवर्णा अपराज, मीना जमादार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.